जय महाराष्ट्र. मी अजीज खान आपले NATV India न्यूजमध्ये सर्वांच्या स्वागत करतो. पाहूया विशेष बातमीपत्रक.
ढाणकी शहराला समस्यांचे माहेरघर बनवण्यामध्ये नगरपंचायतचा सिंहाचा वाटा. ढाणकी नगरपंचायतच्या कामचुकार कर्मचाऱ्यांच्या ढिसाळ नियोजनाचा त्रास ढाणकी नगरवासियांना सहन करावा लागत आहे. सध्या ढाणकी शहरामध्ये एक ना अनेक समस्या डोकेवर करताना दिसत आहे. शहरात पन्नास ते साठ दिवसांकडे नळाद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे, तर शहरातील नाले सफाईचीच कामे अजून अर्धवट राहिलेले आहेत. कोठे जनावरे मरून पडली तर नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांना ते उचलायला सुद्धा वेळ नाही. अशातच गेल्या अनेक वर्षापासून प्रभाग क्रमांक चौदा येथे हागणदारी असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले असून त्यातून दुर्गंधी येऊन परिसरातील नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. हागणदारी बंद करण्याबाबत अनेक वेळा लेखी व मौखिक तक्रारी सुद्धा करण्यात आले, परंतु त्यावर कुठलीही उपाययोजना नगरपंचायतकडून करण्यात आलेले नाही. सदर हगणदरी पंधरा दिवसांच्या आत बंद करून त्या ठिकाणी सुशोभीकरण न केल्यास नगरपंचायत समोर हातात टमरेल घेऊन आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे येथील नागरिकांनी दिला. एकीकडे शासन हागणदारी मुक्त गाव योजना राबवत असताना शासनाच्या हागणदारी मुक्त गाव योजनेला हरताळ फासण्याचे काम नगरपंचायत प्रशासनातर्फे सुरू असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. Bureau report Vikram Mudiraj, Dhanki.
Audio Jungle. Audio Jungle.